Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पुरवठा विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. दोन तीन दिवसांपूर्वीच त्यांनी सांगितलं होतं की वीस तारखेपर्यंत आम्ही निकाल जाहीर करू आणि आज अठरा तारखेला त्यांनी निकाल जाहीर केलेला आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार किती कट ऑफ लागलेला आहे ती सर्व माहिती आपण आता पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जी केचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा आता ओपन जनरलचा जो कट ऑफ लागलेला आहे तो लागलेला आहे एकशे ऐंशी दोनशेपैकी. ओपन फिमेलचा कट ऑफ आहे एकशे बहात्तर, ओपन स्पोर्टचा कट ऑफ आहे एकशे अडुसष्ट, ओपन एक्स सर्व्हिसमॅन याचा कट ऑफ आहे एकशे साठ, ओपन प्रोजेक्ट अफेक्टेड याचा कट ऑफ आहे एकशे बहात्तर, ओपन अर्थक्वेक अफेक्टेड याचा कट ऑफ आहे एकशे बासष्ट, ओपन पार्ट टाईम ग्रॅज्युएट याचा कट ऑफ आहे एकशे चौऱ्याहत्तर. आता एस सी जनरलचा कट ऑफ पहा, तर एस सी जनरलचा कट ऑफ आहे एकशे चौऱ्याहत्तर, एस सी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे सहासष्ट, एस सी स्पोर्ट याचा कट ऑफ आहे एकशे बावन्न, एस सी एक्स सर्व्हिसमॅन याचा कट ऑफ आहे एकशे चौतीस, एस सी प्रोजेक्ट अफेक्टेडचा कट ऑफ आहे एकशे बासष्ट, S C earth earthquake affected candidate मिळाला नाही त्यांना, S C part time graduate एकशे बासष्ट. आता आपण एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो पाहूयात आणि याची पी डी एफ मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर दिलेली आहे. तर एस टी जनरलचा कट ऑफ आहे एकशे सत्तर, एस टी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे अठ्ठावन्न, एस टी एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे एकशे अठ्ठावीस, एस टी पार्ट टाईम ग्रॅज्युएटचा कट ऑफ आहे एकशे बासष्ट. आता डी टी ए जनरलचा कट ऑफ आहे एकशे बहात्तर, डी टी ए फिमेलचा कट ऑफ आहे एकशे बासष्ट, डी टी ए एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे एकशे चाळीस, एन टी बी जनरलचा कट ऑफ आहे एकशे सत्तर, एन टी बी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे अडुसष्ट, एन टी सी जनरलचा कट ऑफ आहे एकशे चौऱ्याहत्तर, एन टी सी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे सत्तर, एन टी सी एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे एकशे पन्नास, एन टी डी जनरलचा कट ऑफ आहे एकशे शहात्तर, एन टी डी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे सत्तर आणि एन टी डी एक्स सर्व्हिसमॅनचा त्यांना कॅन्डिडेट मिळालेला नाही. ओ बी सी जनरलचा कट ऑफ आहे एकशे शहात्तर, ओ बी सी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे अडुसष्ट, ओ बी सी स्पोर्टचा कट ऑफ आहे एकशे साठ, ओ बी सी एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे एकशे बावन्न, ओ बी सी प्रोजेक्ट अफेक्टेडचा कट ऑफ आहे एकशे सहासष्ट, ओ बी सी अर्थक्वेक अफेक्टेडचा अफेक्टेड यांचा कट ऑफ आहे एकशे बासष्ट, O B C part time graduate यांचा कट ऑफ आहे एकशे सत्तर. आता एस बी सी जनरलचा कट ऑफ आहे एकशे चौऱ्याहत्तर, एस बी सी फिमेलचा कट ऑफ आहे एकशे सत्तर. आता ई डब्ल्यू एस जनरल यांचा कट ऑफ आहे पहा एकशे अठ्ठ्याहत्तर, E W S female यांचा कट ऑफ आहे एकशे सत्तर, ई डब्ल्यू एस स्पोर्ट यांचा कट ऑफ आहे एकशे सहासष्ट, ई डब्ल्यू एस एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे एकशे चोपन्न, E W S project affected यांचा कट ऑफ आहे एकशे सत्तर आणि अर्थक्वेक अफेक्टेड त्यांना मिळाला नाही. E W S part time graduate यांचा कट ऑफ आहे एकशे सत्तर. आता दिव्यांग टाईप एमध्ये पहा एकशे सत्तर आहे. त्याच्यानंतर दिव्यांग टाईप बी एकशे अठ्ठावन्न, दिव्यांग टाईप सी एकशे सत्तर आणि दिव्यांग टाईप डी एकशे चौऱ्याहत्तर आणि जो ऑर्फन आहे, ऑर्फन इन्स्टिट्यूशनल, त्यांचा कट ऑफ आहे एकशे चाळीस. तर अशा पद्धतीनं किती हाय कट ऑफ लागलेले आहे ते तुम्ही पाहू शकता. कशाचे? सप्लाय इन्स्पेक्टर किंवा त्यालाच आपण पुरवठा निरीक्षक असं म्हणतो. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.